सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 73. अभंग क्रमांक 173. वेदाचे गव्हर्न कळे पाठका. अधिकार लोका नाही येरे एक, विठोबाचे नाम सुलभ सोपेरे. तारी एक सरे भवसिंधू ध्रुव, जाणत्या असाध्य मंत्र तंत्रकाळ. येर तो सकळ मूढ लोक दोन, तुका म्हणे विधी निषेध लोपला. उच्छेद या झाला मार्गाचा 3. अर्थ, वेदपठण करणाऱ्या सर्व पंडितांना वेदाचा सार कळतोच असे नाही. इतरांना वेद पाठनाचा अधिकार नसल्यामुळे त्यांना वेदाचे सार कळण्याचा संबंधच येत नाही. विठ्ठलाचे नाम हे सुलभसोपे आहे, भवसागर पार करणारे आहे, ते घेण्याचा अधिकार सर्वांना आहे. मंत्रतंत्र जाणणाऱ्या जाणकारांना कर्मकांड परिपूर्णरित्या साध्य होत नाही, तर इतरांना कसे समजणार? तुकाराम महाराज म्हणतात, वेदांमधील विधिनिषेध लोप पावल्यामुळे या मार्गाचा उच्छेद झाला आहे. त्यामुळे कलियुगात नामभक्तीविना दुसरा पर्याय नाही.